ऑनलाईन जुगारात सात लाखांचे नुकसान, उधारी फेडण्यासाठी वृद्धेची सोनसाखळी हिसकावली. माटुंगा पोलिसांकडून दोन जणांना अटक, चौकशीत धक्कादायक खुलासा. नमस्कार, मी मीनाक्षी घोडके. Manpa वृत्त चोवीस तास या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. मुंबईत ऑनलाईन जुगारात सात लाख रुपयांचे नुकसान झाल्यानंतर उधारी फेडण्यासाठी एका तरुणाने गुन्हेगारीचा मार्ग स्वीकारत आपल्या साथीदारासह वृद्ध महिलेची सोनसाखळी हिसकावल्याचा प्रकार माटुंगा परिसरात उघडकीस आला आहे. माटुंगा पोलिसांनी या प्रकरणात दोघांना अटक केली असून चौकशीत आरोपीने सट्ट्यात हरलो म्हणून चोर झालो अशी कबुली दिली आहे. ही घटना एकोणीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी जैन मंदिराजवळ घडली. विजया हरिया वय चौऱ्याहत्तर या महिला मंदिरातून घरी जात असताना दुचाकीवरून आलेल्या दोघांनी त्यांच्या गळ्यातील सोनसाखळी हिसकावून पळ काढला. घटनेनंतर माटुंगा पोलिसांनी तात्काळ गुन्हा दाखल करून तपासाला सुरुवात केली. वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र पवार यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक सुनील पाटील यांच्या पथकाने सीसीटीव्ही फुटेजच्या मदतीने कुर्ला पश्चिम येथून मोहीम अशोक संगीशेट्टी वय बावीस आणि रोहित ओमसिंह गौड वय एकोणीस यांना अटक केली. तपासादरम्यान आरोपी मोहीम याने दिलेल्या जबाबात सांगितले की ऑनलाईन जुगाराच्या नशेत सर्व पैसे हरलो, मग मित्र नातेवाईकांकडून सात लाख रुपयांची उधारी घेतली. परतफेड शक्य न झाल्याने चोरी करण्याचा निर्णय घेतला आणि रोहितला सोबत घेतले. पोलिसांनी त्यांच्या ताब्यातून गुन्ह्यात वापरलेली दुचाकी व नऊ ग्रॅम वजनाची सोन्याची साखळी जप्त केली आहे. तसेच या दोघांचा इतर चोरीच्या घटनांशी संबंध आहे का याचाही तपास सुरू आहे. या घटनेच्या पार्श्वभूमीवर पोलिसांनी नागरिकांना सार्वजनिक ठिकाणी मौल्यवान दागिने मोकळेपणाने न घालण्याचे आवाहन केले आहे. तरुण पिढी ऑनलाईन जुगाराच्या आहारी जाऊन गुन्हेगारीकडे वळत असल्याची ही घटना अधोरेखित करते. समाजातील वाढत्या व्यसनाधीनतेची आणि बेरोजगारीची ही गंभीर झलक मानली जात आहे.